नमस्कार, माझं नाव मुक्ता अमोल गंधे, वय वर्ष पाच, शाळा आर्यन्स वर्ल्ड स्कूल दहेरी. आज मी तुम्हाला एक नाट्यछटा करून दाखवणार आहे. त्या नाट्यछट्याचं नाव आहे खरं काय आणि खोटं काय. चला तर मग स्टार्ट करू. ग काय ग, का बरं रडतेस? अहो काका, तुम्हाला काय सांगू, आईने ना मला बदललं. अगं पण का बरं बदललं? काका सांगते एक मिनिट. अहो काका, आमच्या घरासमोर ना एक कुत्र्याचं पिल्लू आलं होतं. त्याला दूध द्यावं म्हणून मी घरात निघाले दूध आणायला, आणि ते पण माझ्या मागे माग आलं. आणि मग आईनी नुसती फरशी साफ केली होती, त्याच्या चिखलाने भरलेल्या पायांनी सगळी फरशी खराब झाली. आणि आईला तर मला बदलायला काही कारणच लागत नाही, आणि आमच्या आई साहेबांना तर कारणच भेटलं झालं. पण एक मिनिट, मला हे कळत नाही की परवा स्नेहा मावशी घरी आली होती आमच्या, तर तिच्या बाळाने म्हणजेच सानवीनी आमच्या नव्या गादीवर शू केली. देवा, काय करू आता? आणि आई म्हणते कशी की राहू दे ग, काही होत नाही, दुसरी गादी आणू. आमच्या जवळ एवढ्या शंभर गाद्या झाल्या, आता शंभरशे एक झाली आमच्याकडे एक गादी, दुसरी जर आणली तर. हम्म आणि ताई माझी अभ्यास करत होती, आणि मग तेवढ्यात तिची मैत्रीण शांभवी दीदी आली आणि तिने आवाज दिला की अनया, ए अनया, चल ग खेळायला. तर तिने मला हे उत्तर तिला सांगायला सांगितलं की सांग तिला झोपली आहे म्हणून. खोटं बोलायला सांगते मला. काय करूया ताईच?
थांबा, तेच गोष्ट नाही संपली. मी तुम्हाला तुम्हाला माझ्या आजीची पण गोष्ट सांगते. एकदा कोणाकडे कधी वास्तुशांती होती आणि स्नेहा मावशीनी ज्योती आजीला विचारलं की का ग तू वास्तुशांतीला का बरं नाही आली? ते म्हणे गुडघे दुखतात ग माझे. आणि मागच्या रविवारी एवढ्या साऱ्या गर्दीत तुळशी बागेत चार चार तास आत्यासोबत शॉपिंग करून आली. काय करूया आजीचं, एवढं खोटं बोलते ही. आम्हाला असे सांगणारे आजी खोटं कधी बोलू नये, एवढं खोटं बोलते. थांबा, इथेच गोष्ट नाही संपली. मी तुला तुम्हाला बाबांची पण गोष्ट सांगते. एकदा शनिवार होता. बाबाला आणि मला शाळेला ऑफिसला सुट्टी होती. आणि मग मग काय झालं, एक गंमत झाली. बाबाला सुट्टी होती म्हणून ते कधी बातम्या लावायची कधी चित्राचं लावायची टीव्हीवर. आणि मग एक गंमत झाली. त्यांच्या ललित म्हणजे त्यांच्या मित्राचा फोन आला, ललित काकाचा. तर त्यांनी आईला चुपचाप खून केली, कटव त्याला घरी नाहीये म्हणून. आणि मग मला विचार आला की आपण पण या मोठ्या माणसांसारखं खोटं बोलून पाहिलं पाहिजे. तर एकदा काय केलं, मी दिवसभर टीव्ही पाहिला, होमवर्क काही केलाच नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी मी शाळेत गेली आणि मग टीचरने विचारलं, मुक्ता होमवर्क केला का? तर मी म्हटलं हो. तर मग काय गंमत झाली, होमवर्क बुक पाहिल्यावर ओरडा बसला की मला. म्हणून मी ठरवलं खरं काय आणि खोटं काय. म्हणून मी ठरवलं मोठं झाल्याशिवाय खोटं बोलायचं नाही. धन्यवाद.